नमस्कार मंडळी, शेतीच्या कामांना वेग आलेला आहे, त्यामुळं अ, पेरण्या पाण्याचे जे जे दिवस आहे त्या दिवसात गडबड होऊ नये म्हणून अ, भाऊ आपल्याकडे आलेले आहे सीडर मशीन घेण्यासाठी. तर थोडक्यात पहिले त्यांचा परिचय जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अमोल गंगाराम देशमाने, राहणार महागाव, जिल्हा यवतमाळ, तालुका महागाव.
ठीक आहे, तर तुम्ही आता इथून एक मशीन नेता, बरोबर आहे?
हो.
तर तुम्हाला हे मशीन आमच्याकडे मिळते हे पहिले कुठून माहीत झालं?
हे फेसबुक माझं.
फेसबुकवर माहीत झालं. बरं, तुम्हाला आमची Quality कशी आहे हे माहीत आहे का? म्हणजे अ, कोणत्या कारणामुळे तुम्ही इथपर्यंत आले? कारण तुमच्या भागात सुद्धा मिळत असेल.
Quality हे मशीन मागं पुढे होती रिवर्स, पूर्ण साहित्य मटेरियल भेटते, अडी अडचणी स्प्रिंग फिस्प्रिंग काही नट माहिती भेटते.
हो, बरोबर आहे. मटेरियल सगळं मिळते, बरोबर आहे. आणि माहितीसुद्धा डिटेल मिळते. म्हणजे भाऊचं जे म्हणणं आहे की हे ज्या मशीन आहे बाजारात त्या बाकीच्या मशीन आहे ना, हे अशा मागं पुढं मागं पुढं काय होते ते मागं पुढं बेरिंग तुटते तर का बेरिंग खराब होते,
ते बेरिंग जाते ते. हां, बेरिंग खराब होते, चालतच ना पुन्हा ते.
चालतच नाही परत.
नाही.
पहा, भाऊचं म्हणणं काय की हे मशीन ज्या मागं पुढं ओढल्या जाते तर त्याचं बेरिंग चालत नाही, बेरिंगमुळे मशीन चालत नाही असं भाऊचं म्हणणं आहे.
हां,
अं, तर अशा मशीनसुद्धा बाजारात आहे. दिसायला सेम आहे का त्या मशीन?
दिसायला सेम सेमच आहे.
आणि भाव त्याचे
भावाचे जास्ती आहे जरा.
त्याचे भावही जास्त आहे आणि त्याचा ड्रॉबॅकसुद्धा आहे की मागं वळलं तर खराब होते.
हो, ते खराब होते,
म्हणजे दोन गोष्टी त्यात अं, हे आहे, मायनस गोष्टी, प्रॉब्लेमॅटिक दोन गोष्टी आहेत हा.
प्रॉब्लेम आहे. हो,
परंतु आपल्याकडे तशी मशीन मिळत नाही. तुम्ही तुम्ही आता पाहिलं, तुम्ही फेसबुकवरही पाहिलेला आहे, तर म्हणून मग तुम्ही इथपर्यंत आलात.
त्या फेसबुकवर बघितलं मी. हां,
बरं, इथं आल्यानंतर तुमचं समाधान झालं का?
हो,
म्हणजे जे आम्ही जे दाखवतो तेच आम्ही विकतो का?
समाधान झालं. तेच तेच आहे, डुप्लिकेट काही नाही सर.
तेच आहे ना? ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.